आई बाप असताना दुधा तुपाची केली कडी, भावाच्या राज्यामधीन ताक घ्याया सत्ता थोडी, घ्याया सत्ता थोडी न ताक घ्याया सत्ता थोडी. आई बापाच्या राज्यात काढली कुलप ग माडीची, भाऊ भाऊजच्या राज्यामधीन सत्ता नाही ग काडीची, सत्ता नाही ग काडीची न सत्ता नाही ग काडीची. आई बापाच्या राज्यामध्ये माझ्या वटीला खारका, आई बापाच्या माघारी न उंबरा झाला ग परका, झाला ग परका न उंबरा झाला ग परका. आई बापाच्या राज्यामंदी तांब्या तुपाचा केला रीता, भाऊजच्या राज्यामधीन पाणी घ्याया नाही सत्ता, घ्याया नाही सत्ता न पाणी घ्याया नाही सत्ता. आई बापाच्या माघारी माहेरी गेलं वेड, बंधून दिलं बाईन दिलं पायाचं ग भाड, पायाचं ग भाडन दिलं पायाचं ग भाड. आई बापाच्या माघारी माहेरी जाते वेडी, माहेरी जाते वेडीन कवटाळी ते खांब मेडी, कवटाळी ते खांब मेडीन कवटाळी ते खांब मेडी. आई बापाच्या माघारी भावज या ग कुणाच्या, झळा मारी ती उन्हाच्या न चिमण्या चालिल्या उन्हाच्या, चालल्या उन्हाच्या न चिमण्या चालल्या उन्हाच्या. आई बाप असत्यात तो वरी येन जाण, बया बोले उद्या बाईन होतील भाऊशान, होतील भाऊशान न होतील भाऊशान. आई बापाच्या माघारी घरी हायती गुळ भेल्या, बहिणी दारावर न गेल्यान नाही बंधून बोलावल्या, नाही बंधून बोलावल्या न नाही बंधून बोलावल्या. आई बापाच्या माघारी भाऊ नाहीत बहिणीच, बहीण इसरतीन करती मायार मेवणीच, करती मायार मेवणीच न करती मायार मेवणीच. जाते माहेराला भाऊजय करी राग राग, मायती नाही आता न वेड्या मना पीर माग. वेड्या मना पीर मागन वेड्या मना पीर माग. जाते मायरला मन उदास माझ होत, मन उदास माझ होतन बया वाचून घर रीत. बया वाचून घर रीतन बया वाचून घर रीत. बयाच्या जीवावरी अंगी केली सावकारी, बाऊजच्या राज्यातन घ्याया द्याया झाली चोरी. द्याया घ्याया झाली चोरीन द्याया घ्याया झाली चोरी. आई बापाच्या माघारी सत्ता नाही ग कोणात, बयाबाईच्या उतरंडी हाय त्या माझ्या गदेनात. माझ्या गदेनात न हाय ती माझ्या गदेनात.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.